शेतकरी बांधवांना, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आत्ताची सर्वात मोठी बातमी असणार आहे कर्जमाफीबद्दल. नवीन आपल्याला यादी आहे ही जाहीर झालेली आहे 2024मध्ये. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. सरसकट कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेली आहे, किती हेक्टरी झालेली आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर अवकाळी पाऊस, गारपीट यांच्यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. सभागृहात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी शेतकरी प्रशासनावर प्रस्ताव दिला होता. त्यावरती बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तसेच शेतकऱ्यांना आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलाची पुनर्गठन करण्याचा निर्णय झाल्याने त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात आले असून 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात येईल असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आपल्या सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांना संख्येत तब्बल 1177% वाढ झाली आहे. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदविला आहे. राज्य सरकारने त्यासाठी 5174 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. अग्रणी रकमेसाठी विमा कंपन्यांकडून 2121 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 1217 कोटी रुपयांची अग्रणी वाटप करण्यात आले आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या भाषणादरम्यान त्यांची माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली. आम्ही बांधावरती जाऊन पाहणी करतो, घरात बसून फेसबुक लाईव्ह करत नसल्याचा टोला त्यांनी लगावला आहे. च्या नुकसानाचे प्राथमिक पंचनामे जवळपास सुरू आहेत. 32 जिल्ह्यांपैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाले असून परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यांमध्ये पंचनामे थोडेफार बाकी आहेत. आतापर्यंत 9,75,091 हेक्टरचे क्षेत्र बाधित झाले आहे. त्यासाठी अंदाजे 2000 कोटींची मदत द्यायची आहे. जसजसे पंचनामे होतील तसतशी मदत DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घोषणा या आकड्यांचा खेळ करू इच्छित आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून पळ काढत आहेत. अग्रणीच्या नावाखाली शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात आला नाही. आता शेतकऱ्यांना 1553 रुपयांची अग्रणी दिल्याचे सांगण्यात आले आहे की रक्कम आता त्यांना खूप मोठी वाटत असेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषीमंत्री, एकूणच मंत्रिमंडळ शेतकऱ्यांबाबत सरकार किती संवेदनशील आहे यावरून दिसून येत आहे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत.